माझं नाव राघवेंद्र श्रीधर जोशी. मी सादर करीत असलेल्या कवितेचं नाव आहे आई.
ओ तुम्ही माईक घ्या.
आज मातृदिन असल्यामुळे आईवरची कविता ही योग्यच आहे असं मला वाटतं. आणि आईबद्दल किती बोललं तरी ते कमीच आहे. प्रत्येकाच्या मनात आईचं स्थान हे आढळ असतं, ते कोणी हिरावून घेऊ शकत नाही. कविता सादर करतोय आई. ही एका मराठी भावगीताच्या चालीवर आधारित आहे, हे बहुतेक आपण सगळेच ओळखाल. कधी कधी मज वाटे आई, कधी कधी मज वाटे आई, हळूच तुझिया कुशीत शिरावे, मायेच्या तव स्पर्शाने मम, मायेच्या तव स्पर्शाने मम, नयनातून अश्रू तरळावे. ये ना आई मला भेटण्या, ये ना आई मला भेटण्या, काही क्षण बस माझ्या सोबत, कसे सांगू मी तुझ राही, आठव येतो मजला विरत, कधी कधी मज वाटे आई, हळूच तुझिया कुशीत शिरावे. कधीतरी ती भेट आपुली, कधीतरी ती भेट आपुली, होईल जुनी मजला वाटे, होईल जुनी मजला वाटे, सांगीन तुझला भाव मनीचे, काही कोमल काही काटे, कधी कधी मज वाटे आई, हळूच तुझिया कुशीत शिरावे. आशीर्वच मज देण्यासाठी, आशीर्वच मज देण्यासाठी, थरथरणारा हात आठवे, कुणी न आता उरले नाही, केवळ रुसवे फुगवे, कधीतरी मज वाटे आई हळूच तुझिया कुशीत शिरावे. कधीतरी मी उदास होऊन, कधीतरी मी उदास होऊन खिन्न मनाने मनात रडतो, खिन्न मनाने मनात रडतो. भास होतसे पाठीवरती मायेचा तव हातच फिरतो. कधी कधी मज वाटे आई हळूच तुझिया कुशीत शिरावे. मायेच्या तव स्पर्शाने मम नयनातून अश्रू तरळावे, नयनातून अश्रू तरळावे, नयनातून अश्रू तरळावे.